आणि ही बोधवचनाची वेळ आहे.
And I'm very thankful for God that gave me this opportunity,
आणि देवाला मी धन्यवाद देतो की देवानं मला ही सुंदर संधी दिल्याबद्दल.
that He gave me this opportunity to share His word to you.
आणि या सुंदर संधीबद्दल मी देवाचे आभार मानतो की हे देवाचं वचन तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी.
So let's let's begin to God's word.
आणि आपण वचनाकडे जाऊयात.
So today's my topic is about walking in walking with Holy Spirit.
आणि आजचा जो माझा विषय आहे तो पवित्र आत्म्यासोबत चालण्याविषयीचा आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people,
देवाच्या लोकांनो,
this is so important topic,
आणि हा खूप महत्त्वाचा असा विषय आहे,
walking with Holy Spirit.
आणि पवित्र आत्म्याबरोबर चालणं.
So I tell you to note it down.
आणि जे काही मी तुम्हाला सांगेन ते तुम्ही प्लीज करून लिहून घेत जा.
So let's begin to God's word.
आणि देवाच्या वचनाला आपण सुरुवात करूया.
So nowadays, uh, so many of the Christian people are distracted from the God.
आणि आजच्या या काळामध्ये, आजच्या या दिवसांमध्ये बरेचसे जे ख्रिस्ती लोक आहेत ते देवापासून लांब झालेले आहेत प्रियानो, होत आहेत.
They are, they are uh, like the world things.
आणि ते जगाच्या गोष्टीकडं अट्रॅक्ट झालेले आहेत
They are attracted to the world things like money, wealth.
आणि जगाच्या अनेक आकर्षणाकडं ते अट्रॅक्ट झालेले आहेत, आकर्षित झालेले आहेत. जसं की पैसा, ख्याली खुशाली म्हणा, या गोष्टीकडे आकर्षित ते झालेले आहेत.
And because of this, they get away from the God.
आणि या सर्व गोष्टीमुळं ते देवाच्या देवापासून वेगळे झालेले आहेत किंवा लांब झालेले आहेत.
So, uh, so and they destroy their life. Because of they destroy their life.
आणि या सर्व गोष्टीमुळे ते स्वतःचं जीवन खराब करून घेत आहेत, नष्ट करून घेत आहेत प्रियांनो.
So hallelujah.
Hallelujah.
So today I am going to tell you how to walk with Holy Spirit.
आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे आपण पवित्र आत्म्यासोबत चाललं पाहिजे.
Do you know who is the Holy Spirit?
आणि तुम्हाला माहिती आहे का पवित्र आत्मा हा कोण आहे?
The Holy Spirit is our friend.
आणि पवित्र आत्मा जो आहे तो आपला एक मित्र आहे
Holy Spirit is our mentor.
आणि तो आपला एक सहाय्यक आहे
He is our creator.
आणि तो आपला एक निर्माण करत आहे, तो आपला रक्षण करणार आहे आणि तो आपला पिता आहे.
He is our protector. He is our dad. Hallelujah.
Hallelujah.
So, uh, you want to walk with Holy Spirit?
आणि जेव्हा आपण पवित्र आत्म्यासोबत चालतो,
You want to walk with Holy Spirit?
तुम्हाला पवित्र आत्म्यासोबत चालायचं आहे का?
Hallelujah.
Hallelujah.
So I will tell you some keys to walk with Holy Spirit.
आणि त्यासाठी मी तुम्हाला काही अशा हिंट देणार आहे किंवा काही कीज सांगणार आहेत की कशा प्रकारे आपण पवित्र आत्म्यासोबत चाललं पाहिजे.
And when you start living with Holy Spirit,
आणि जेव्हा आपण पवित्र आत्म्यासोबत राहण्याचं राहण्यासाठी सुरुवात करू,
when we start living, walking with Holy Spirit,
पवित्र आत्म्यासोबत आपण चालण्यासाठी सुरुवात करू
what happens in our life?
आणि काय घडणार आहे आपल्या जीवनामध्ये?
Hallelujah.
Hallelujah.
That's Thing also I am going to tell you.
आणि त्याही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे.
So hallelujah.
Hallelujah.
So when you start living with Holy Spirit,
आणि आपण सुरुवात करूया की कशा प्रकारे आपण पवित्र आत्म्यासोबत चाललं पाहिजे.
first point,
पहिला मुद्दा आहे
living in obedience to the God.
आणि देवाच्या आज्ञा आज्ञा पाळण्यामध्ये आज्ञापालन आपण केलं पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
So we should we should obedience to God.
आणि आपण देवाचं आज्ञापालन केलं पाहिजे.
So that so that the Holy Spirit get in our life.
आणि म्हणून आणि परमे पवित्र आत्मा आपल्या जीवनामध्ये येतो.
Hallelujah.
Hallelujah.
So first point is
आणि पहिला मुद्दा आहे
obedience to God.
आज्ञापालन करणं.
When you start obeying to the God,
आणि जेव्हा आपण आज्ञापालन करायला सुरुवात करू
the Holy Spirit automatically come in in your life.
आणि ॲटोमॅटिकली आपोआपच पवित्र आत्मा त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये यायला सुरुवात करेल.
Hallelujah.
Hallelujah.
So in Bible chapter John chapter fourteen
आणि या ठिकाणी पवित्र शास्त्रामध्ये योहानकृत शुभवर्तमान याचा चौदावा अध्याय
and verse twenty-six.
आणि सव्वीस वचन.
But the Helper, the Holy Spirit, whom the Father will send in the name of He, will teach you, in name of He will teach you all the things and bring to you remembrance all the I have said to you. John chapter fourteen and verse twenty-six.
आणि योहानकृत शुभवर्तमान याचा चौदावा अध्याय सव्वीस वचन आपण वाचूयात. तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवेल तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवेल आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हास आठवण करून देईल.
Hallelujah.
Hallelujah.
When you start obeying to the God,
आणि जेव्हा आपण देवाचं आज्ञापालन करायला सुरुवात करतो
the God will send Holy Spirit to you.
आणि आपल्याला सहाय्य करण्यासाठी परमेश्वर पवित्र आत्म्याला पाठवतो आपल्या जीवनामध्ये.
Hallelujah.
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 The first point is
आणि पहिला मुद्दा जो आहे
that first point is obeying to the God.
आणि म्हणून पहिला जो मुद्दा आहे आपण देवाचं आज्ञापालन केलं पाहिजे.
And when you start obeying the God,
आणि जेव्हा आपण देवाचं आज्ञापालन करायला सुरुवात करतो
the Holy Spirit come in in your life
पवित्र आत्मा आपोआपच आपल्या जीवनामध्ये येतो आणि आपल्याला सहाय्य करतो आणि आपलं जीवन जे आहे ते बदलून जातं.
and your life will change. Hallelujah.
Hallelujah.
So second point is
आणि दुसरा जो मुद्दा आहे
begin lead by the Holy Spirit. Begin led by the Holy Spirit.
आणि पवित्र आत्म्याच्या द्वारे आपण चाललं पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
Begin led by Holy Spirit means
आणि पवित्र आत्म्यामध्ये चालणं म्हणजे काय?
allow the Holy Spirit in your life
आणि पवित्र आत्म्याला आपल्या जीवनामध्ये कार्य करण्यासाठी संधी देणं
Give your all rights to the Holy Spirit.
आणि आपल्या जीवनाचा सर्व ताबा त्या प पवित्र आत्म्याच्या हातामध्ये देणं
Sacrifice uh, yourself to the God.
आणि आपलं स्वतःचं जे जीवन आहे ते पवित्र आत्म्याच्या देवाच्या स्वाधीन करणं.
And when, when we do these things,
आणि जेव्हा आपण अशा गोष्टी करतो
the Holy Spirit will, will do the unbelievable things in our life.
आणि पवित्र आत्मा आपल्या जीवनामध्ये अशा अविश्वसनीय अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये करतो.
Hallelujah.
Hallelujah.
The second point is
म्हणून दुसरा जो मुद्दा आहे,
begin led by the Holy Spirit.
पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आपण चाललं पाहिजे.
Means allow the Holy Spirit in our life.
म्हणजेच पवित्र म्हणजेच पवित्र आत्म्याला आपल्या जीवनामध्ये संधी दिली पाहिजे.
And when you did do these things,
म्हणून आणि जेव्हा आपण अशा गोष्टी करतो
do you know what happens?
काय घडतं माहिती आहे तुम्हाला?
The Holy Spirit change your life.
पवित्र आत्मा आपलं जीवन बदलून टाकतो.
Hallelujah.
Hallelujah.
So when you allow the Holy Spirit in your life,
म्हणून जेव्हा कधी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पवित्र आत्म्याला संधी द्याल
the benefits you get is that,
आणि त्याचे तुम्हाला फायदे होणार आहेत.
that is
आणि ते काय आहेत फायदे?
victory over the sin.
आणि पापावरती आपण विजय पावणार आहोत.
Hallelujah.
Hallelujah.
At the first I told you that,
आणि पहिला जो मुद्दा आहे मी तुम्हाला सांगत आहे,
at the beginning I told you that uh, when we walk with Holy Spirit,
आणि मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की जेव्हा आपण पवित्र आत्म्यासोबत चालतो
I will tell its benefits.
आणि काही आपल्याला फायदे होतात.
And one of that is first, victory over sin.
आणि त्याचा पहिला फायदा जो आहे तो म्हणजे आपल्याला पापावरती विजय मिळवता येतो.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. So God's people, when you start obeying to the God,
म्हणून देवाच्या लोकांना जेव्हा आपण देवाचं आज्ञापालन करायला सुरुवात करू
when you allow the, allow the Holy Spirit in your life,
आणि जेव्हा आपण पवित्र आत्म्याला आपल्या जीवनाचा ताबा देऊ
you will get the victory over the sins.
आणि या सर्व गोष्टीमुळे आपण पापावरती विजय मिळवू शकतो.
Hallelujah.
Hallelujah.
So what does the mean by the victory over sins?
आणि काय त्याचा अर्थ काय आहे की आपण पापावरती विजय मिळवणं म्हणजे काय आहे?
The sins you did in your past,
आणि जे पाप जे आपण पास्टमध्ये आपल्या भूतकाळामध्ये झालेले आहेत
that will always trouble you in your future, otherwise in present.
आणि आणि ते जे पाप जे आहे त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला वर्तमान काळामध्ये आणि भविष्यामध्ये देखील आपल्याला त्याचा भोगावं लागत आहे परिणाम.
The Satan will take it its advantage. The Satan will take its advantage and try to trouble you always.
आणि सैतान याच गोष्टीचा फायदा घेतो आणि तो नेहमी आपल्याला समस्यामध्ये अडचणीमध्ये पाडण्याचा प्रयत्न करतो.
But when the Holy Spirit is in your life,
पण जेव्हा पवित्र आत्मा तुमच्या जीवनामध्ये येतो
you will get the victory over the sins.
आणि पवित्र आत्म्याच्या द्वारे तुम्ही या सर्व पापावरती विजय पावता.
Hallelujah.
Hallelujah.
In Bible,
अ, पवित्र शास्त्रामध्ये
there are so many, uh, there are there are some uh, fruits of Holy Spirit.
आणि या ठिकाणी काही पवित्र आत्म्याच्या फळाविषयी सांगितलेलं आहे.
When you give obedience to the God,
जेव्हा तुम्ही देवाचं आज्ञापालन करता
when you allow the Holy Spirit in your life,
आणि पवित्र आत्म्याला तुम्ही तुमचा ताबा देता,
the third benefits you get is that
आणि तिसरा जो अ, फायदा आपल्याला होतो तो म्हणजे
that you will get the all fruits of Holy Spirit.
आणि पवित्र आत्म्याची जी फळं आहेत ते आपल्या जीवनामध्ये कार्य करायला सुरुवात होतात.
And these fruits are not likely that normal fruits.
आणि अ, ही जे अ, फळं आहेत ते इतर फळापेक्षा वेगळी फळं आहेत.
That is a spiritual fruits
आणि ही जी फळं जे आहेत ती आध्यात्मिक अशी फळं आहेत,
like
जसं की
uh, peace, joy, and some fruits are there of Holy Spirit.
Shanti, Anand आणि जे काय अ, प- पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेले आहे ते सर्व नऊ फळं.
Hallelujah.
Hallelujah.
So when we allow the Holy Spirit in our life,
आणि जेव्हा आपण पवित्र आत्म्याला आपल्या जीवनामध्ये ताबा देऊ
these three benefits get you will get in our life.
आणि हे तीन प्रकारचे जे फायदे आहेत ते आपल्या जीवनामध्ये येतात प्रियांनो.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, start obeying to the God.
पण देवाच्या लोकांनो, देवाचं आज्ञापालन करण्यासाठी सुरुवात करा.
Now you will think that
आणि तुम्ही आता विचार करत असाल,
the God is doesn't talk to me,
देव माझ्याशी बोलत नाही,
but the God is talking to you by the some peoples,
पण देव तुमच्याशी बोलत आहे काही लोकांच्या द्वारे,
through the peoples.
लोकांच्या द्वारे.
Hallelujah.
Hallelujah.
So God will t- talk with you through the some peoples,
आणि अ, काही लोकांच्या द्वारे तो परमेश्वर तुमच्याशी बोल बोलतो,
through the elder peoples,
कदाचित वडीलधाऱ्या लोकांच्या द्वारे
even through the some small kids.
आणि कदाचित तो लहान लेकरांद्वारे देखील आपल्याशी बोलतो.
But sometimes we didn't understand that.
पण या सर्व गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो.
We ignore that. Hallelujah. So God's people, build your spiritual life.
hallelujah. पण देवाच्या लोकांनो, आणि तुम्ही तुमच्या आध्यात्मिक जीवनाची बांधणी करा.
Start praying every day.
दररोज प्रार्थना करायला सुरुवात करा, दररोज वचन वाचा
Read the Bible every day. So you will get closer to the God.
आणि जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त देवाजवळ याल.
So the God will send the Holy Spirit automatically in our life.
आणि या सर्व गोष्टीमुळं प परमेश्वर आपल्या जीवनामध्ये पवित्र आत्मा आपोआपच पाठवणार आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So remaining point I will tell you on next Sunday.
आणि जे राहिलेले जे मुद्दे आहेत मी तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये सांगणार आहे.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करू.